फॅमिली, आज आहे ना आमच्या घरी संक्रांतीचं हळदी कुंकू आहे आणि ऋतूचं बोरन्हाणही आहे त्याच निमित्त. तर आम्ही माझं म्हणजे माझं आणि मम्मीचं दोघींचंही आज हळदी कुंकू आहे. तर त्याच्यासाठी आज आम्ही आणलेले मम्मीसाठी ब्लाऊज पीस. हे बघा ब्लाऊज पीस, छान ब्लाऊज पीस आणलेले आहे. आणि माझ्यासाठी आणलेले आहे प्लेट, हे बघा, आणि हळदी कुंकू. आता आम्ही तुम्हाला दाखवते की बाह्या कसं नाव घेणार आहे लेडीज, तर पूर्ण व्हिडिओ न स्किप करता तुम्ही बघा.
आता मी एका पंक्तीत कुंकू लावून घेतलं आहे की नाही? आपण म्हणतो लवकर करायचं, पण ते टाइमच होऊन जातं आपल्याला का हो?
हे राहिलं, ते राहिलं, ते राहिलं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा म्हणते, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे रामाचं नाव सांगून दे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, चक्रवर्ती आई वडील सोडले.
छान छान घेतलं.
बोल.
सीता सीता वाण घे, रामाचं नाव सांगून दे. हातात राहू द्या.
नवऱ्याचं नाव सांगून दे.
आणि नाव तू नाव सांग आता पटकन, जोरात बोल.
जे नाव आहे ते सांगून दे ओरिजिनल.
इंग्र मराठीच्या पुस्तकात पाठ होता सायको, अक्षय रावांचं नाव घेते मी त्यांची बायको.
अरे वा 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 बाय. ए, रामाचं नाव सांगून दे.
कोणाचा आला? चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, भगवान रामाचं नाव घेते तुम्हा सर्वांना पुरे.
मागच्या वर्षी हेच नाव घेले माझ्याकडे. वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
असं कार्यक्रम म्हणजे इतर दिवशी लागत चांदीचं ताट, सोन्याचं पाट, राहूच्या जीवावर करते मी थाट.
अरे वा वा, मस्त. सीता सीता वाण घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
घ्या तुम्ही आता.
जीवनरूपी सागरात प्रेमाच्या लाटा, प्रमोद पाटलांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा.
अरे वा. सीता बसले नाही, सॉरी सॉरी, राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, नंदकिशोरचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
वा वा.
हम्म, छान.
तुझे थांब ना जरा वेळ, खाऊ खायचंय ना.
सगळ्यांना कुंकू लावलं का?
ए, तिला लावती, ती म्हणते मला लाव.
तिला पण लाव.
कुवारी पाहिजे ना एखादी.
लाईट लाईट डोळ्यात दाखव माझ्याकडे बघ.
बस एकच दोन एकच झाली. हळद नको लावू तिला.
दोन प्लेट आहे.
किती आहे? आवडतं वाटतं तिला. नाही, चला आता.
खाय खाय इथं.
माझ्या साडीवर मॅचिंग दिला हो ब्लाऊज.
तिळगुळ घ्या गोड गोड.
शिवून घ्या.
दीदी तू थोडी बाजूला होय बरं तिकडनं. हां दे दे ना दे ना.
तेच मॅचिंग झालं आहे ना.
वटीत घाल. सीता सीता वाण द्या, रामाचं नाव नाव सांगून द्या असं म्हण.
मी तीन घेतली या साडीवर. हा एक एक.
मला
हे प्लेट द्यायची आहे का?
काय सीता सीता आव्हान घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
मी पण देऊ का?
दे. घेतील.
ओय मी पण देऊ का?
श्रीकृष्णाच्या मूर्तीला फुलवाते वाकून चक्रधरचं नाव घेते, तुमचा मान राखून.
ए बाई, परत परत
नाही ना मग वस्तू ए बाई वस्तू वेग वेगवेगळ्या आहे ना ग मग नाव.
नाव आता वेगवेगळे
सीता सीता आव्हान घे, वाण घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
हा डबल डबल नाव घ्या.
सीता सीता वाण घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
हं, सांगू.
ते चांगलं पाठ करून ठेवलं होतं.
मला तर ते पण नाही येते, तुम्हीच सांगा मला.
घ्या घ्या घ्या.
इंग्रजीच्या मराठीच्या पुस्तकात पाठ आहे सायको, अक्षरांचं नाव घेते मी त्यांची बायको.
तेच घेतलं का ग?
हा.
आता तेच पाठ करेल.
ए बाई काय ग असं.
आता मी असंच काहीतरी जोडते बरं का, सांभाळून घ्या.
हा चालेल चालेल, काही नाही. सीता सीता अं, वाण घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
चांदीच्या निरंजनेत तुपाची वात, भगवान रावांची माझी जन्माची साथ.
हं.
हा, मस्त घेतलंय.
किती भारी जोडलं बघ त्यांनी. हे पदर काढा.
ए पदरात घे पदरात.
सीता सीता आव्हान घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
चंदनाच्या झाडाला नांगरीच्या पाण्याचा वेढा, राहूनचा माझा साता जन्माचा जोडा.
अरे वा मस्त.
बाई नवरी तू एका
अय घे.
ए
जन्मात कंटाळा आली आपल्याला.
दीदी साईडला, हा साईडला, हा पदर खालचा तो पदर राहतो.
मला तर आता काही आठवेना दुसरं बरं.
हा
सीता सीता आव्हान घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
मुखी नाव काय? जाऊ दे, मला नाही आठवत.
नाही नाही घ्या घ्या.
प्रमोद.
तेच
हा डायरेक्ट प्रमोद म्हटलं त्या.
तेच घ्या परत.
मुखी नाव फक्त प्रमोद. प्रमोद नाव घेतलं, जाऊ दे. वा, डिश काय परत येत आहे का दीदीला?
ती मावशी नाव घेते पटकन, थांब. घे पटकन नाव, पटकन आम्हाला पण जाऊ द्या.
तू खाऊ खायला गेली.
ए बाई मम्मी, मी काय नाव घेऊ, मला नाही येत ना.
अगे पॉज होत नाही ना.
राहूचं नाव घे.
घे.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, राहुल रावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
छान छान छान.
तिला सोडा जायचंय म्हणून ती चाललंय का?
अगं नाही आहो धरायला आले होते.
नाही, तू तू साईडला होती, बाई माणूस होता बघ.
ए, मम्मी.
ए ऋतू बाजूला हो.
या मावशी.
या या.
चला जेवायला बोलवलं तुला.
अहो नाही, काही तर आपलं फरसाण खायचं काम होईल या मध्ये.
मावशी या ना.
नाही त्याच्या नाही त्याच्या उपर गप्पा मारायचं तर काम होईल.
या ना.
जा ना.
ते मावशी नाव घ्या ना. नाव ऐकलं.
बोला.
सुभाषी. हे सॉरी,
कुमारिका.
बायांना कुंकू लावलं तर किती भारी होती.
हम्म यांची देते मी, देते.
नाही का गं द्यायला राहिले? पोरांनी गेली गोळा करून सगळे. सीता सीता वाण द्या, रामाचं नाव सांगून द्या. आता माझ्या मावशीलाच पाहिजे आहे की नाही?
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, शिवाय राम माझ्या कुंकावर.
म्हणजे काय मा-
मम्मीने सेम घेतलं.
सासू तशी मी तेच घेतलंय.
हा का?
सीता सीता वाण घ्या, रामाचं नाव सांगून द्या.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका.
ए दीदी, एक मिनिट, ते बंद कर ना आवाज.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, महेश रावांचं नाव घेते, गायकवाडांची बायको.
छान घेतलं.